हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी इथं रांगोळी काढते मी आणि दाराची तुळशीची पूजा जी आहे ती झालेली आहे, पण रांगोळी जी आहे ती कालच्या दिवशी मी काढलेली नव्हती, पुसलेली होती. पण काल ताईं ते होते, रविवार होता, तर सगळं असं आरामे आराम चालू होतं, तर रांगोळी वगैरे काढली नव्हती. तर आज सकाळी सकाळी इथं रांगोळी काढायला घेतली आणि कलर वगैरे नव्हते भरले, नॉर्मल साधी अशी रांगोळी काढली होती ठिपक्यांची पांढरी. आणि आज सोमवार आहे, श्रावण सोमवार आहे, तर सोमवार निमित्त पण मी आज मंदिरात जाऊन आलेले होते, पण व्हिडिओ वगैरे मी मंदिरातला केला नाही, कारण दुसऱ्या सोमवारी जेव्हा मी केले होते तर तिथला मी व्हिडिओ वगैरे केलेला होता. तर यावेळेला नुसतं जाऊन आले मंदिरात, दर्शन करून आले आणि पाणी टाकून आले, बाकी दुसरी पूजा वगैरे असं तिथं केलं नव्हतं. कारण काय होतं ना, तिथं गेल्यानंतर ना त्यांची जे गुरुजी असतात, महाराज असतात तिथले, त्यांनी ती पूजा केलेली असते आणि मी गेले होते 10 वाजता. तर त्यांनी त्यावेळेला ना पूर्ण संपूर्ण महादेवाची जी पिंड होती ती छान अशी सजवलेली होती आणि त्यानंतर मग तिथं पाणी वगैरे टाकणं ते टाकू देत नाही, तर मग ते काय आलं नाही, पाणी वगैरे घेऊन गेले, पण त्यांनी काही पूजा वगैरे करू दिली नाही, पण मी नमस्कार करून आले होते. तर घरी आले, पूजा वगैरे घरची पूजा झाली होती घरातली. आज मिस्टरांनी पूजा वगैरे केली होती, बाकीचं तर मी करतच असते. तर सगळं झालं आणि त्यानंतर आज श्रावण सोमवार आहे, तर उपवास होता, सगळ्यांचाच उपवास होता. तर रोहितला मात्र मी सकाळी भाजी पोळी करून दिली होती, त्याला टमॅटोची भाजी आवडते, चटणी टमॅटोची आणि चपाती, असं सकाळी त्याला टिफिनला मी करून दिलं होतं. पण त्यानंतर बाकी काही करायचं नव्हतं. कपडे वगैरे जे होते ते मी आज मशीनला लावलेले होते, कारण बरेच होते. शनिवार, रविवार, आणि आजचे असे 3 दिवसाचे कपडे मिळून होते, ते मी बाहेर बकेटमध्ये ड्राय असेच ठेवले होते, तर ते पण आज लावले मशीनला. आणि आज मला ब्लाऊज पण स्टिच करायचं आहे, 2 ब्लाऊज आहे. तर मग मी ठरवलं की आज आणि उद्यामध्ये जे आहे ते ब्लाऊज स्टिच करून घेते आणि एकदा दिलं गेलं की त्यानंतर जी आहे ती घरातली साफसफाई करायला बरं पडेल. आणि काल रविवार होता, तर रविवारी छान असं ऊन पडलेलं होतं, पण ताईं ते आले होते, तर त्यामुळे असं काही वाळायला किंवा ऊन पसारा वगैरे काढला नाही आणि बाहेर पण गेलो होतो, तर त्यामुळे काल काही केलं नाही. आणि आज आहे ते ब्लाऊज स्टिचिंगचं काम आहे, तर आज पण काही शक्यच नाही करायला. तर म्हटलं आज आणि उद्या जे आहे ते हे काम जर झालं माझं एकदाचं, तर मग मला जे दुसरी कामं आहेत ती करता येईल. तर आज हे मी सगळे कामं संपवून घेते. आणि आज सकाळपासून पाऊस पण सुरू आहे, सकाळ झाली तेव्हापासून आज वातावरण होतं आणि आता पाऊसही जो आहे जोराचा सुरू झाला आहे.
कालपर्यंत छान असं ऊन होतं आणि आज असा विचार केला की काहीतरी वाळवायचं, तर पाऊस सुरू झाला. आणि मुंबईला पण बराच पाऊस सुरू आहे, तर इकडे आला आहे आता तो पाऊस. आणि माझ्या या कुंड्या रिकाम्या झाल्या आहेत, कारण मिस्टरांनी मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार की मिस्टरांनी सगळं त्यातल्या ज्या रोपं होती काढून टाकली आहेत, कारण त्यामुळे ज्या होते इतर झाडांना ना अशी बारीक बारीक काळ्या कलरची कीड लागत होती. उडणारी होती कशी होती माहीत नाही, पण ते जाऊन फुलांवरच बसत होते आणि फुल जे आहे ते खराब करत होते. तर एक गुलाबाचं तसंच झालं होतं आणि आता हे दुसरं बऱ्यापैकी छान उमलायला लागले. आणि जे मनी प्लांट मागच्या वेळेला माझ्याकडनं तुटलं होतं, मुळापासूनच तुटलं होतं, तर आता हे मनी प्लांट पण छान मी लगेच त्याला 3-4 भाग करून मातीत रोवलं होतं. तर आता छान अशी त्याला पानं फुटलीत, म्हणजे ते छान आता ग्रो होतं आहे. मला असं वाटलं होतं की ते कोरडं होईल, पण नाही, मनी प्लांटला एवढं फार जास्त हे लागत नाही, मातीत टाकलं की ते लगेच उमलतं. पण भीती वाटली होती, कारण ते बऱ्यापैकी मोठं झालं होतं, पूर्ण पाईपवर चढलं होतं आणि माझ्याकडनं अचानक तुटल्यामुळे मला भीती वाटली की ते पूर्ण आता खराब नको व्हायला. पण असो, 3-4 पार्टमध्ये आता ते छान ग्रो झालं आहे. आणि पाऊस जोराचा सुरूच आहे, कपडे पण वाळत घालताय, ब्लाऊज जे आहे अर्धं शिवून झालं आहे, सकाळी कट केलं, आता बऱ्यापैकी शिवून झालं आहे. आणि त्यानंतर मी पूर्ण कंप्लीट केलं आणि आता तुम्हाला दाखवते की ब्लाऊज जे आहे पूर्ण कंप्लीट झालं आहे. आणि हे बोटनेकमध्ये आहे, तर असं छान असं बनवलं आहे 2 कलरमध्ये. आणि आता नवीन स्लीवची फॅशन आली की छोटासा वरती पफ द्यायचा, तर तसंच हे मी याला बनवलं आहे पफ. आणि बोटनेक होतं तर अशी डिझाईन त्यांनी सिलेक्ट केली होती ज्यांचं हे ब्लाऊज आहे, तर ते ब्लाऊज शिवून झालं आहे. आणि आता वाजलेत 4:45 वाजलेत. आणि पसारा रोणी ट्युशनला गेला आणि जो पसारा तसाच टाकून गेला होता, बॅग खाली केली ट्युशनला जाण्यासाठी, तर बुक्स वगैरे सगळे पलंगावरच पसारा करून ठेवला, कलरची पेटी पण तशीच काढून ठेवली. आणि आज उपवास पण आहे, तर उपवास पण सोडायचा आहे. आणि भाजी पोळीच करणार आहे, फार जास्त करणार नाही आहे, कारण शनिवार रविवार, शनिवारी वरणबट्टी झाली, परत रविवारी पावभाजी झाली, तर आज ना सिम्पल असं जेवण करायचं आहे. तर म्हटलं फक्त भाजी आणि चपातीच करणार. आणि हे माझ्याकडं दही होतं जे की 2 दिवस ना माझ्याकडनं बाहेरच राहिलं.
तर बाहेर राहिल्यामुळं ना ते जास्त आंबट आणि असं त्याच्यावर एक थर आला, म्हणून मग म्हटलं हे काही खाण्यायोग्य नाही. पण मी यूट्यूबवर बघितलं की त्या काय उपयोग करू शकतो, तर आपण जे दही असतं ते म्हणजे ताक वगैरे किंवा आपण लोणी वगैरे काढतो त्याचं जे ताक निघतं, तर ते झाडांना जर घातलं तर ते चांगलं असतं, पोषण वगैरे मिळतं झाडांना. मग मी ते बघितल्यामुळे मग मी काय केलं, त्या दह्यामध्ये पाणी ॲड केलं, त्याला छान मिक्स केलं आणि पूर्ण गाळून घेतलं. आणि गाळून घेतल्यानंतर मग मी इथं थोडं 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 सगळ्या प्लांटला जे आहे ते हे ताकाचं पाणी म्हणजे दह्याचं जे पाणी होतं ते सगळ्या झाडांना घातलं, जेणेकरून सगळ्या झाडांना जे आहे त्यातलं पोषण वगैरे मिळेल. आणि त्यानंतर लगेच स्वयंपाक करायला घेतला. उपवास होता आणि खूप भूक पण लागले होते, तर म्हटलं चला आधी पटकन स्वयंपाक करूया तर लवकर. आणि आज वालच्या शेंगाच करायच्या होत्या फक्त, भाजी पोळी. तर मग म्हटलं चला. आणि ही अशी शेंगदाण्याची कूट घालून भाजी बनवली होती मी आणि पोळ्या बनवल्या त्या, बस एवढं. आणि त्यानंतर लगेच उपवास सोडला आणि भाजी वगैरे झाली. आणि त्यानंतर मी व्लॉग बनवला नाही, तर खूप भूक लागली, जेवण वगैरे केलं, पटकन तो पसारा आवरला आणि झोपून गेले. तर विशेष असं काही झालं नाही, त्यामुळे मग मी व्लॉग जो आहे तो काही बनवला नाही. यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मी मॉर्निंगलाच व्लॉग बनवायला सुरुवात केली. तर ही भाजी मी शेंगदाण्याची कूट घालून बनवली होती, वालच्या शेंगा बनवल्या होत्या. याची पण रेसिपी कधीतरी तुम्हाला सांगेल की आमच्याकडे कशी बनवली जाते. थोडक्यात इथे सांगते की वालच्या शेंगा सुकी जी असते तशी भाजी बनवली होती आणि त्यामध्ये नंतर पाणी टाकून एक उकळी आल्यावर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घातलं होतं. आणि यानंतर डायरेक्ट सकाळीच व्लॉग मी स्टार्ट केला.
आणि रोनित गेलाय शाळेत आताच. सकाळी सकाळीच ब्लॉगला जी आहे सुरुवात केली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस सुरू आहे. काल पण पाऊस होता, पण काल असा अधूनमधून अधूनमधूनच सुरू होता. पण आज काल रात्रीपासूनच एकसारखा पाऊस सुरू आहे आणि आता पण सुरूच आहे. तर वातावरण पूर्ण गार झालं आहे, पूर्ण गार झालं आहे. आणि कपडे जे आहेत ते आज घरातच वाळत घातलेत, कालचेच आहेत. काल बाहेर ठेवलं होतं स्टँड, पण ते वाळले नव्हते म्हणून मग मी घरात ठेवलं, कारण बाल्कनीत पण जर पाऊस असला एकसारखा तर पाणी येतं. तर घरात स्टँड ठेवलं आहे वाळायला, बघू. आणि परत आजचे कपडे पण राहतील.
आता पाऊस जितक्या दिवस चालेल किंवा 2 दिवस म्हणा, सगळीकडे कपडे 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 कपडेच राहणार. कारण आजचे उद्या वाढणार नाही, उद्याचे परवा वाढणार नाही, हे असं सुरूच राहणार. बघूया. रविवारच्या दिवशी छान असं ऊन होतं दुपारच्या वेळेला, तर असं वाटलं आता ऊन आहे तर ऊनच राहील पुढे, पण नाही, पाऊस सुरू झाला. कालपासूनच पाऊस सुरू आहे. असो, पाऊस जरी असला तरी मला साफसफाई जी आहे ती आवरायचीच आहे. भलेच भांडे वगैरे घासणार नाही, पण ट्रॉल्या ज्या आहेत ते क्लीन करून घेईल, पुसून तरी घेईल ॲटलिस्ट, कारण की आता गणपती बाप्पा येतील आणि बाप्पा येतील तर थोडंसं घरातलं जे आहे ते आवरलं पाहिजे. पूर्ण आता साफसफाई करेलच, फक्त आजचा दिवस नाही करणार, कारण की आज कालचं काम अजून बाकीच आहे. काल एक ब्लाऊज शिवला, आज एक शिवून घेईल, पिको फॉल पण आज करून घेईल, म्हणजे उद्यापासून मला निवांत वेळ राहील. आणि आज अशी पण पूजा वगैरे काही करायची नाही आहे, म्हणून बसले टाईमपास करत. चहा वगैरे पिऊन झाला आहे, पण पूजा करायची नाही म्हणून असं हेच होत नाही की आवरायला घेऊ पटकन. नाहीतर काय होतं, चहा वगैरे पिला की मी लगेच आंघोळ करते, मिस्टर पण लगेच आंघोळ करतात आणि लगेच ते पूजा करतात, मी बाकीची माझी पूजा करते. पण आज पूजा करायची नाही आहे म्हणून मग कसं ते पण जाऊन झोपले आणि मी पण बसले इथं. पाऊस असा छान पाऊस सुरू आहे, वातावरण पूर्ण गार आहे, तर मी पण इथंच बसले वेळ हॉलमध्येच, अजून आवरायला घेतला नाही आहे. बघूया आता पुढे कसं कसं आणि काय काय होतंय. सकाळी व्हिडिओ केला मी आणि त्यानंतर व्हिडिओच केला नाही. तर काल पण ब्लाऊज शिवण्यातच माझा वेळ गेला आणि आज पण तसाच वेळ गेला. करते मी प्रयत्न करण्याचा, पण का होतो, जर एक्स्ट्रा काम असलं ना तर मग पॉसिबल होत नाही करायला. तर सकाळी मी स्वयंपाक केला, जेवण केलं आणि त्यानंतर परत ब्लाऊज शिवायला बसले. तर ब्लाऊज झाले आज, तिघं ब्लाऊजला हुक वगैरे सगळं लावून रेडी करून घेतले. पिको फॉल राहिलाच आहे अजून, कारण काय होतं, रोणीत आल्यानंतर त्याला पण त्याचं जेवण वगैरे त्याला पण बघावं लागतं, मग सारखं उठावं लागतं. परत मिस्टर जातात 12-1ला, तर ते तोपर्यंत मग काही काम जे आहे ते होत नाही माझं. त्यानंतर मग मी घरातलं आवरून कामाला सुरुवात करत असते. तर आत्ता वाजलेत 6 वाजलेत आणि आत्ता मी फ्रेश झाले. पहिले फ्रेश झाले मी, हातपाय तोंड धुतलं, ब्लाऊज शिवून झाले. पसारा आहे तसाच आहे, पसारा अजून आवरलेला नाही. कालप्रमाणेच आज पण ब्लाऊजचा जो आहे कालप्रमाणेच आजचा पण पसारा परत झाला आहे. ब्लाऊज शिवायला बसलं की एक्स्ट्रा काम जे आहे ते माझं वाढतंच वाढतं. तर आणि कालप्रमाणेच रोहित ट्युशनला गेला तर हे बुक्स असेच ठेवून गेला.
तर मी आवरायला बसले, म्हणजे मी मशीनवर बसले काम करायला की बाजूला मग एक्स्ट्रा पसारा जो असतो तो तसाच पडून असतो. तर रोहिणी शाळेतनं आला, त्यानंतर त्याने त्याची बॅग, टिफिन आज अजिबात जागेवर ठेवली नाही. बॅग तर त्याने नेली, पण टिफिन पण आज पडला आहे, तिथंच पडला आहे. परत याचा पसारा आहे. मिस्टर ऑफिसला गेले तर त्यांनी पण इस्त्री वगैरे सगळं इथंच पडू दिलं आहे. म्हणजे आता परत सकाळी उठल्यावर आधी आवरायचं घर आणि त्यानंतर अगेन परत संध्याकाळी परत आवरायचं. म्हणजे डबल डबल कामं होत असतात आणि पूर्ण दिवस जो आहे तो असाच जातो कामांमध्ये, एक्स्ट्रा काम करायला वेळच येत नाही. तर आधी मी पसारा आवरून घेते. रोनित पण आला आहे ट्युशनवरून. आधी क्लिनिंग करते आणि त्यानंतर मस्त चहा ठेवते आणि पिते, कारण वातावरण खूप गार आहे आणि पाऊस जो आहे सकाळपासून सुरूच आहे. तर आधी आवरून घेते. आणि ट्युशनवरनं आल्या आल्या आम्हाला लगेच खेळायला जायचं असतं. त्याचं पण काही नाही, कारण वेळच नसतो खेळायला अजिबात. <laughs> कसं ऐकतोय. तर आता तो गेलाय खेळायला आणि मी आवरून आता मस्त चहा करते. चला तर संध्याकाळ झाली आहे आणि पाऊस जोराचा सुरूच आहे बाहेर. पाऊस अजिबात बंद पडत नाही आहे आणि मला बाहेर जायचं होतं दुकानावर, पण आता पावसामुळे बाहेर जाणं पण पॉसिबल होत नाही आहे. तर बाहेर कशाला जायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर उद्या 20 ऑगस्ट आहे, बुधवार. तर 20 ऑगस्टला असतो मिस्टरांचा वाढदिवस. तर उद्या त्यांचा बड्डे आहे आणि बड्डेसाठी काहीतरी प्रिपरेशन मी दरवर्षी काही ना काही करत असते. मोस्टली मी त्यांच्या बड्डेला नेहमी केक घेते, पण आम्ही केक हा ना खूप कमी प्रमाणात घरात आणत असतो, फार जास्त केक आणला जात नाही, पण मी बड्डेला आणते त्यांच्या. तर केक पण असा विचार केला होता की रात्री 12 वाजता कट करूया, दरवेळेस मी करते असं काही ना काही, पण यावेळेस असं झालं आहे की पावसामुळे कुठे जाणं होत नाही आहे आणि गिफ्ट पण मी काहीही आणलं नाही आहे यावेळेस. दरवेळेस काय होतं की मी त्यांना टी शर्ट, शर्ट, जीन्स असं गिफ्ट करतेच, बड्डेला म्हणा, ॲनिव्हर्सरीला म्हणा, तर असं प्रत्येक वेळेला मी त्यांना गिफ्ट देत असते. आणि यावेळेस पण असा विचार केला की जाईल दुपारी कारण शनिवार गेला, रविवार गेला, वेळच मिळाला नाही. आणि गिफ्ट हे गिफ्ट असतं, तर त्यामुळे ते सोबत असल्यावर पण ते घेता येत नाही आणि ते घरी नसतात तर तेव्हा पाऊस तरी असतो, गाडी तरी नसते किंवा कामं तरी असतात, त्यामुळे जाणंच झालं नाही. आणि काल विचार केलेला तर काल पण पाऊस होता, आज विचार केला तर आज पण पाऊस होता. विचार केला की संध्याकाळी जाईल, पण पाऊस काय बंद होत नाही आहे. आणि उद्या सुट्टी, सुट्टी नाही, हां सुट्टीच आहे मिस्टरांची, किंवा घरून काम आहे असं काहीतरी आहे उद्या. तर उद्या काय करणार तर बघूया काय होतं आहे उद्याचं. उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. माहीत नाही काय करणार आहे, ठरवलेलं असं काही नाही आहे. केक वगैरे बघू, घरी जर बनवता आला तर मी घरचाच बनवेल, कारण की तो जास्त आवडतो आम्हाला. बाहेरचा क्रीम केकपेक्षा जो घरी बनवतो तो केक जास्त आवडतो. पण आता बघूया काय होतंय काय नाही होतंय, कळत नाही आहे काय करायचं. गिफ्ट आणलेलं नाही आहे, केकचं सामान आणलेलं नाही आहे, म्हणजे काहीही तयारी नाही आहे. मी बलून्स वगैरे असं काही लावत नाही किंवा असं काही नाही, फक्त असं असतं की गिफ्ट देते आणि केक देते दरवर्षी. तर यावर्षी पण विचार केला, पण पावसामुळे सगळं फ्लॉप झालं आहे. आणि उद्या रोणीची शाळा आहे तर तो शाळेत जाईल. आणि शनिवार रविवार असा बड्डे वगैरे आला तर छान काहीतरी सेलिब्रेट करता येतं, बाहेर जाता येतं. उद्याचं माहीत नाही काय करणार काय नाही करणार, बघूया. पाऊस थांबला तर जाईल, पण मला नाही वाटत की पाऊस थांबेल असं. थांबलाच तर जाईल बाहेर काही सामान वगैरे आणायला. गिफ्ट तर काय आणलं गेलं नाही, असो आता काय करणार. तर आजचा व्लॉग जो आहे ना तो असाच झाला, कालचा आजचा मिळून बनवला. सोमवारी काय होतं ना, एक्स्ट्रा कामं आली तर व्लॉग करता येत नाही, कारण घरात अशी कामं फारशी होत नाही, लक्ष देता येत नाही. सकाळी उठलं की फक्त आपलं रोहित शाळेत गेला, घरातला आवरा, पूजा वगैरे असली पूजा वगैरे करा, त्यानंतर स्वयंपाक करा, स्वयंपाक झालं की लगेच भांडी आवरा, आणि ती सगळी कामं झाली की लगेच मशीनची कामं असतात, तर ती झाली की नंतर परत तो पसारा असतो तो आवरायचा, परत संध्याकाळची पूजा झाली की परत रात्रीचं. तर हे रोजच्या रोज हे असं रुटीन चालतं. तर एक्स्ट्रा जे आहे ते काही दाखवता येत नाही किंवा काही होत नाही जर एक्स्ट्रा अशी कामं असली तर. तर त्यामुळे काल पण काही बनवलं नाही व्लॉग. सोमवार असूनसुद्धा मी काल ब्लाऊज वगैरे स्टिच केला, तो पसारा आवरला आणि त्यानंतर तर वालच्या शेंगांची भाजी बनवली आणि जे भूक लागली होती त्यामुळे मग त्यानंतर व्लॉग जो आहे भाजी केल्यानंतर मी व्लॉगच बनवला नाही. आणि सकाळी सकाळी लगेच उठल्यावर स्टार्ट केला, पण त्यानंतर पण असंच झालं की पटकन स्वयंपाक केला आणि मशीन ब्लाऊज शिवायला बसले, तर ते झालं, परत तोच पसारा. तर हे असं रोजच्या रोज चालू आहे आणि उद्या पण तेच चालणार आहे. नाही उद्या नाही करणार, परवा.
परवा पण तेच ब्लाऊजचंच काम राहील. उद्या ब्रेक घेईल, नाही घेतला तरी मिस्टर घ्यायलाच लावतील, तर उद्या नाही करणार. तर असं सगळं झालं आहे सोमवार मंगळवारमध्ये. तर असो, तर आजचा व्लॉग जो आहे, जो 2 दिवसांचा आहे, तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याचा व्लॉग बघायला पण विसरू नका की उद्याच्या व्लॉगमध्ये काय होणार आहे, कसं होणार आहे ते पण बघा. बाय.